काम सगळे सोडून तुमच्या बरोबर येते.
नाही, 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 तू येत
तुम्हाला माहित होतं ना काम आहेत म्हणून?
कुठं?
चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणत असतात बरं का?
तू लगेच म्हणलीस का? हा, पाऊस.
चलो लागलं रे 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 रे. तर नमस्कार मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. बाहेरचं तुम्हाला दिसतंय की आम्ही गाडीमध्ये बसलोय, तर आम्ही काही कुठं बाहेर जात नाही आहोत, बँकेमध्ये चालले. यांचं काम आहे थोडस, पण त्यांना कंपनी द्यायला मी जाते सोबत, हो ना?
हो, नाही नाही, चुकीचं आहे. कंपनी द्यायला वगैरे काही नाही आहे.
हा.
आज कसे, आज फोर्थ सॅटर्डे आहे, त्यामुळे आज बँक आहे बंद. तर मग काही ट्रान्झॅक्शन करायचं होतं आपल्याला, तर ते ॲक्च्युली मशीनद्वारे पैसे कसे डिपॉझिट करायचे नाही का, मला येत आहे पण बायकोला काही येत नाही, त्यामुळे तिला ते शिकवायचं आहे म्हणून तिला सोबत घेऊन चाललोय.
हा.
कंपनीची वगैरे आपल्याला काही गरज नाही आहे, नाही का?
तुम्हाला गरज नाहीये?
नाही, आता काय मला येत आहे ना बँकेचे कामं, तुला येत नाही, त्याच्यामुळे आता तुला ते सांगायचे म्हणून तुला घेऊन चाललोय.
हा, तर ते मला शिकायचंय त्यामुळं.
आणि आज सकाळपासून म्हणजे काल रात्रीपासूनच पाऊस चालू आहे.
हो, श्राव गेली स्कूलमध्ये, आज आहे सॅटरडे आहे आज.
म्हणजे हो.
ती थोड्याच वेळात येईल. आणि माझे काहीही घरातले काम झालेली नसताना मी यांच्या बरोबर आता स्वयंपाक सुद्धा सोडून बाहेर येते. तर आता त्याबद्दल तुम्हाला ट्रीट सुद्धा द्यावी लागणार, कारण की मी माझे काम सगळे सोडून तुमच्या बरोबर येते.
काय treat नाही काय. नाही, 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 नाही. तुला बाहेर फिरू वाटतंय, काम वगैरेचा काय प्रश्न नाही तो.
का? बघा, चुकीचे आरोप आहेत.
तू म्हणू शकली असतीस की नाही नाही, तू म्हणू शकली असतीस की माझ्याकडे आज खूप सारे काम आहेत, मी आज काही येत नाही.
तुम्हाला माहित होतं ना काम आहेत म्हणून?
कुठं?
मला.
हो, तर मी चल म्हणलं तर तू म्हणायला पाहिजे ना की नाही मी हे नाही करू शकत म्हणून, येऊ नाही शकत, माझ्याकडे भरपूर सारी काम आहेत, श्राव पण आता येणार आहे, तर असं काहून नाही म्हणली मग?
तर आता चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणत असतात बरं का?
तू लगेच म्हणलीस का हा पाऊस आहे तरी हा गाडीमध्ये फिरायला चांगलं वाटतंय ना, त्याच्यामुळे काय.
काम सोडून देऊन कुणाला नाही फिरा वाटत हो.
हो का?
हा.
मग फिरायचं गप, उगाच नाही कंप्लेंट करायचे किंवा माझे कामं राहिले, ते राहिले, ते राहिले.
तर
नुसते कंप्लेंट्स करत राहतीस.
नाही तरच आपलं येणं होईल ना अर्ध्या तासात.
कुठं? हो, तर आपल्याला काय तिथं काय लाखो करोडो रुपये बँकेचं ट्रान्झॅक्शन करायचं काय? लगे आपल्याला अर्धा
कारण की श्रावणीची नाही, तिची स्कूलचा टाइम होणार आहे ना, त्यामुळे म्हणते.
हो, पाऊस भरपूर चालू आहे आता गावाकडे विचारणा केली.
त्यामुळेच तर ही गाडी घेतली आहे ना, म्हणजे बाहेर जायला.
बरोबर आहे, बरोबर आहे. माहितच नाही ना मला, बरं झालं सांगितल्याबद्दल, thank you.
बघितलं?
तर पाऊस तुमच्याकडे पण सुरू असेल मित्रांनो, कारण आम्ही गावाकडे विचारणा केली तर गावाकडे भरपूर पाऊस चालू आहे, झड टाईप नाही का. आणि नागपूरमध्ये तर गेल्या 15 दिवसापासून चालू आहे, मध्ये 2-4 दिवस काहीतरी जरा उघडीप घेतली होती पावसानं, उसंत म्हणता येईल आपल्याला, प्रॉपर शब्द नाही का.
होती. पण आम्ही तर थकले बाबा, तुम्हाला आवाजावरून समजत असेल.
हो, थकले म्हणजे काय, सर्दी.
सर्दी.
सर्दी है सर्दी सर्दी.
तरी तरी भिजले तर नाहीच आहे पावसात.
हो का?
नाही तर यावेळेस विचार होता की एक वेळा तरी पावसामध्ये भिजू.
अरे, पावसात भिजायच्या आधीच तर आपल्याला सर्दी.
न भिजताच एवढी तब्येत खराब आहे सारखी.
मग तुम्ही विचार करा, पावसात भिजल्यानंतर हिची तब्येत किती खराब होईल आणि मग आपल्याला दवाखान्यात तिला घेऊन जावं लागेल.
हो. हा.
मग मग इंजेक्शन द्यावं लागेल. आधीच आम्हाला इंजेक्शन खूप आवडते. आवडत नाही?
मुद्दा म्हणायला लागली. कुठे चाललोय?
अरे वही ज्या जिथं आता तिची श्रावणीची जुनी शाळा नाही का?
कुठं आहे? तिकडच आहे.
हा, त्याच्या पलीकडे आहे.
मला वाटलं रवीनगर मध्ये आहे.
रवीनगरचं बंद असलं तर काय करायचं मग आपण?
बंद असेल, तुम्ही ह्या आहे तिकडे चाललात.
हम्म.
तर चला. थोड्या
रवीनगरच्या तिथे गाडी लावायला पण जरा प्रॉब्लेमच आहे.
रोडवर असेल ना.
हा, त्याच्यामुळं मग म्हणलं आता गाडीत घेऊन चाललोच आहे, म्हणलं जराशी मोठी चक्कर मारावी, नाही तर मग कसं आहे, लहान लेकरावाने उभे रडत बसायची, एवढीशी चक्कर मारली म्हणून मला.
तुम्ही नेहमी कंप्लेंटच कसं सांगत असता?
कंप्लेंट काय सांगितल्या?
तुम्हाला वाटत असेल ना की हे सारखं कंप्लेंटच करत असतात.
नाही नाही, मी कंप्लेंट कशाला करतो बाबा?
हा.
कोण कंप्लेंट करून काय मला माझं जेवण खावण सगळं बंद करून घ्यायचं, जेवाय खवाय भेटणार नाही बाबा मग.
हा, हे वाक्य हे सहज म्हणत असतात बरं का. हे वाक्य जे आता म्हणले ना, सगळं बोलायचं करायचं अगोदर आणि शेवटला हे वाक्य बोलायचं, म्हणजे मी विसरून जावी.
काय विसरून जावी?
तुम्ही काय काय बोलताय ते.
नाही मित्रांनो, चुकीचं आहे हे.
काय चुकीचं आहे? काय झालं? भर रस्त्यात गाडी थांबवले.
हे राम.
मित्र भेटले असतील.
काय सांगावं?
दोन मित्र भेटल्यावर काही सांगता येत नाही.
नाही नाही, एक गाडी इकडून भर रस्त्यात गाडी चालव.
भर रस्त्यात बस बोलत बसतील.
लोकांना काही समजत नाही राव, बरोबर गाड्या चालवायच्या, हे करायचं ते करायचं.
नाही. दोन.
आता समोरचं सिग्नल लागलं तर किती आता डोक्याला ताप होईल, परत सिग्नलवर थांबावं लागेल.
का? नाही नाही, चलो लागलं.
लागलं.
रे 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 रे, बॅड लक, बॅड लक.
शिट, लागलं बघा, म्हणलं ना मी सिग्नल लागलं म्हणून. आणि परत आपण सिग्नल जम्प नाही करायचं कधीच.
आणि हा, मी ना स्कूटी चालवते आता बऱ्यापैकी. सांगा चला.
हो, चालवायला लागले आता. हिच्याकडे ड्युटी दिली आम्ही आता, माहिती आहे आमचं 500 रुपयाची आमची शर्यत लागली होती मागच्या आठवड्यात.
श्रावणीला सकाळी
काही ना त्या शर्यतीप्रमाणे काही काम नाही केलं, पण ह्या आठवड्यामध्ये आता तिला सकाळची ड्युटी जी आहे श्रावला शाळेत नेऊन, हा तिला सांगितले.
ती मी करते.
अजून काही गर्दीमध्ये गाडी चालवायचं अजून काही कॉन्फिडन्स आला नाही.
मग नाही गर्दी नाही, सकाळी असतेच बर का. हे मुद्दाम चिडवायला लागले तुम्हाला. <laughs>
काय चिडवलेत आता जरा हे झालं ना मौसम, त्यामुळे सर्दी वगैरे होत असते. हा, तर गाडी हा आता तिला स्ट्रिक्टली मी असं शर्यत लावली ना, 500 रुपये नुकसान होईल तिचं, म्हणून ती आता ते नुकसान व्हायला नाही पाहिजे म्हणून ती आता गाडी चालवायला.
ओ, बरं झालं. मला कंपनी. पैशांवर गोष्ट आल्यावर कसं असते.
हा, पैशांवर गोष्ट आली तर हो, पण आता
मग मी काही नाही, मी जर एक वेळा ठरवलं की मला हे करायचंय तर काहीही करून मी करतेच.
हा ते मी करतच नाही, ते मी करतच नाही.
तर मी काहीही करून ते करतेच.
काही काय करायचं त्याला, गाडीचे स्टार्ट बटन अशी चाबी फिरवायची आहे, गाडीवर बसायचे, आणि चालवायचे.
वा वा वा, एवढं सोपं आहे. गर्दीत नाही, रिकाम्या रस्त्यावर चालवणं ठीक आहे. गर्दी ज्या वेळेला असेल ना त्यावेळेला चालवणं अवघड वाटते. मला तरी वाटत होतं बरं का, पण आता सकाळी गर्दी असते.
काय अवघड नसतंय.
9 वाजता त्यावेळेला चालवते मी. मला कॉन्फिडन्स आलाय आता, बऱ्यापैकी आलाय बरं का.
हो का?
पण खूपच अति गर्दीमध्ये नाही चालवली, पण तरी गर्दीमध्ये आता मी चालवते. तर चला, आता आलोच आहे आम्ही जवळ.
हो, आता थोडा एक 5 मिनिटं लाग.
हा, तर थोड्या वेळाने भेटूच तुम्हाला.
हो, आणि मग सांगतो पैसे ट्रान्झॅक्शन शिकवल्यानंतरचा किस्सा. तर मित्रांनो, आमचा झाला आहे पोपट.
पोपट.
काय झालं तर ॲक्च्युली ज्या मशीनद्वारे आपल्याला कॅश डिपॉझिट करायची होती आणि त्याचा डेमो द्यायचा होता मॅडमला, हां, तर ते मशीनच बंद होती.
डेमो, हा. येस.
तर असा तऱ्हेने आमचं झालाय पोपट.
एक तर येणं नाही होत बरं का.
आणि हो,
आणि कसं तरी आलो.
जाऊ द्या, डेमो नाही झाला तर ठीक आहे, गम आहे, पण चक्कर मारणं झालं बायकोला एक.
जस काय मला खूपच छान वाटतंय.
गाडीत बसून छान.
काम राहिली आता घरी माझी.
काम काय काम होत राहते आता, एवढं काय त्याला.
आमच्या घरातले जे अर्थमंत्री आहे, जे आमच्या घराचा कारभार सांभाळतात
हो,
हे, तर ते मला थोडस शिकवायला आणलं होतं त्यांनी, डेमो दाखवायला, पण काय बंदच आहे. तर जाऊ द्या, उद्या येऊया.
आज तुमच्या नशिबात नाहीये,
उद्या उद्या.
उद्या वगैरे बघू आता आपण, नाही का?
हा, तर उद्या येऊ. आणि आता लगेच श्रावणीला घ्यायला जावं लागेल, कारण की टाइम झालाय तिचा स्कूलचा.
हो, तिकडे जाऊ आता आपण.
मला घरी सोडा.
लगेच चल ना आता आणायलाच.
नाही नाही, मी चालू करते स्वयंपाक, नाही तर ती आली ना की बास.
आग बबुला हो जाएगी.
हा हा हा, तू काहीच केलं नाहीस.
हो, तांडव तांडवच चालू होते मग.
एका प्रकारे हे तरी नाही म्हणल्यावर शांत बसतील, पण ती बिलकुल नाही.
नाही, मला शांत बसावं लागेल ना, कारण
एवढे काही हे गरीब पण नाही आहेत, पण हा की मी थोडस सांगितलं तर हा ठीक आहे म्हणतील, पण श्रावणी नाही.
देवीचं रुद्र रूप आपल्याला बघणं नाही होतो.
तर असं आहे.
ओके, ठीक आहे मित्रांनो, आजचा डेमो आपला फेल गेलेला आहे, पोपट झालेला आहे, त्यामुळे जो छोटासा ब्लॉग होता.
जाऊ द्या जाऊ द्या, ठीक आहे. थोडस हे बघा, तुम्ही असं काही मला घराबाहेर घेऊन येत नाही, त्यामुळं देवाला वाटलं असेल की ठीक आहे, थोडस हिला बाहेर फिरवून आणूया.
ते लहान लेकरासारखं करायलीस तू, चक्कर मारायला लहान लेकरं कसं करते तसं.
हो हो, असं लहान लेकरं कसं सकाळी पप्पा ऑफिसला जाण्याच्या अगोदर त्यांना एक चक्कर मारायची असते, तसं काहीच.
हा हो, तसं तू आता नवऱ्याला बोलवून चक्कर मारत आहेस.
हो, तुम्ही रोज करताय काय खरंच?
ठीक आहे.
कधीच नाही.
जाऊ द्या मग, चला बाय. आपला ब्लॉग छोटासा याच ठिकाणी एंड करूया. तुम्हाला हा आमचा छोटासा तो नक्कीच सांगा, कमेंट करत जा.
ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हा, काही चुकत असेल तर तेही सांगत जा.
कमेंट करत हां, कमेंट नाही करत तुम्ही लोक. कमेंट केलं तर आमचं जरा मनोबल वाढत राहील. तर चला भेटू आता.
करण्याची इच्छा वाढेल आमची आणखी.
हां, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत कमी होऊन जाईल.
हा, बाय. हा.
बाय.